काम तुम्ही करायचं का बापूंनी करायचं? तरी बापू आमदार नसताना, मंत्री नसताना देखील बापूंनी ते शिक्के काढायचं काम त्या ठिकाणी केलं. सासवड नगरपालिकेत, सासवडमध्ये सभा चालली, मी सासवडचा आहे म्हणून सांगतो. सासवड नगरपालिकेला 148 करोड रुपयाची आत्ताच पाण्याची लाईन बापूंनी त्या ठिकाणी CM साहेबांच्या फंडातून त्या ठिकाणी मंजूर करून घेतली. मागच्या काळात 67 करोड रुपयाची त्या ठिकाणी ड्रेनेजची लाईन बापूंनी मंजूर करून घेतली. तुम्हाला विचारलं सासवडमध्ये काय काम केलंय तुम्ही, तुम्हाला सासवडमध्ये केलेलं काम सुद्धा दाखवायला त्या ठिकाणी नाही, ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही सांगताय हे केलं ते केलं, मी सांगू यांनी काय केलंय. सासवड नगरपालिकेवरती नाव लावायचं काम फक्त मागच्या 5 वर्षात तुम्ही केलं, दुसरं तुमच्या ज्यांनी काय झालं नाही. आणि त्या नगरपालिकेसमोर रणगाडा आणून उभा केलाय. त्या नगरपालिकेच्या दिशेने त्या रणगाड्याचं तोंड आहे, त्या नगरपालिकेत जायची पण भीती वाटती, कधी त्या रणगाड्यातनं गोळा सुटेल सांगता येत नाही. चुकीचा माणूस गेला ना उडावलाच समजायचं यांनी. अशा पद्धतीचं काम तुम्ही मागच्या 5 वर्षात केलंय. तुम्हाला अनेक वेळा पत्रकारांनी विचारलं तुम्ही काय करताय काय केलंय ते सांगायचं सोडताय, मी नगरसेवक केले. तुम्हाला तुमचं सगळ्यांचं नगरसेवकांच्या गावात त्या ठिकाणी स्वागत करतो. कारण काय आहे, पुस्तकांचं गाव आहे तिकडं महाबळेश्वरला, पुस्तकांचं गाव, पाचगणीच्या तिथं बिलारवाडी पुस्तकांचं गाव आहे. मिलिटरीमनचं गाव आहे आपल्याकडं पिंगोरी, मिलिटरीतली बरीचशी लोक आहेत. शिक्षकांचं गाव आहे पारगाव मेमाने वाघापूर, शिक्षकांचं गाव. बाबांनो सासवड आहे ना भविष्यात नगरसेवकांचं गाव होणार आहे. तुम्ही म्हणताल कसं काय, आमच्याकडे 2 महिन्याचा नगरसेवक केला जातो, असा बुचकाळायचा पाण्यात, असा नगरसेवक करायचा. ते 10-20 कपडे शिवते, त्याचा 5वा ड्रेस संपायच्या आत त्याचं पद गेलेलं असतं. त्याच्या शेजारच्याला माहीत नसतं की हा गेल्या महिन्यात नगरसेवक होता. आमच्याकडे 1760 नगरसेवक करायचं काम या मंडळींनी केलं. विकासाचं कोणतंही काम यांनी केलं नाही. केलं असेल तर जाहीरपणे सांगावं, आम्ही ऐकायला बसलोय. सासवड सांगतायत ते जितू शेठ सांगतायत, सासवड स्वच्छतेच्या बाबतीत देशात 1 नंबरचे. त्या करानं ती ड्रेनेज सोडले, जाऊन बघा, आत्ता गेला तरी दिसल ती ड्रेनेज खाली सगळं उघडच आहे, त्याच्यावर ते पंपिंग हाऊस उघड आहे. सासवड स्वच्छतेत 1 नंबर कसा आला काय आला आम्हाला माहित नाही, परंतु सासवडमध्ये डेंग्यूची मलेरियाची साथ 1 नंबरची येऊन गेली. सासवडमधला प्रत्येक नागरिक त्या ठिकाणी ऍडमिट होता. ही वस्तुस्थिती तुम्ही आम्ही नाकारू शकत नाही. हे काम तुम्ही केलंय.
इंदिरानगरमध्ये बघून बघायचा तुम्ही स्वच्छता काय आहे, साठेनगरमध्ये बघायचा तुम्ही स्वच्छता काय आहे, नेताजी चौकात तुम्ही बघायचा स्वच्छता काय आहे, गिरम्याळीत तुम्ही बघायचा स्वच्छता काय आहे, जगतापाळीत तुम्ही बघायचा स्वच्छता काय आहे. एखादा कोपरा स्वच्छ करायचा तोच त्या लोकांना दाखवायचा आणि बक्षीस आणायचं. खोटं बोला पण रेटून बोला, ही कामाची पद्धत तुमची लोकांच्या मागच्या 5 वर्षामध्ये लक्षात आलेली आहे. ही वस्तुस्थिती नाकारू शकत नाही. फुरसुंगीच्या पाणी प्रश्नाचं काय झालं? तुम्ही मागच्या वेळेस आमदार केला मतं मागताना सांगितलं की फुरसुंगीचा पाणी प्रश्न मी सोडवतो, यांच्याच्यानी तो झाला नाही. बापूंनी फुरसुंगीचे पाणी प्रश्न सोडवला. तुम्ही फुरसुंगीकरांना सुद्धा गोळीगत धोका द्यायचं काम केलंय. टॅक्सचा प्रश्न तुम्ही सांगितलं होतं की फुरसुंगीतला टॅक्स माफ करतो एका महिन्याच्या आत, अजिबात जमलं नाही. तो टॅक्स कमी करायचं काम बापूंनी केलं, ही वस्तुस्थिती आहे. सरकारी बिल्डिंग सासवडची आता तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्या दिवशी फॉर्म भरला, ती बापूंनी अथक प्रयत्नातून त्या ठिकाणी बनवली, ही वस्तुस्थिती आहे. असं एखादं काम तुम्ही दाखवा, आम्ही ते बघण्यासाठी आतुर आहोत सासवडकर म्हणून. जेजुरीचा सरकारी दवाखाना बापूंनी बनवला असेल, अरे तुम्ही सांगा ना मी बनवलंय इथं, मी तिथं बनवलंय. तुम्ही सांगताय मी नगरसेवक बनवले आणि ती काम करतात, गोट्या खेळतात सासवडमध्ये. सांगा ना मग काय केलंय ते. तिकडं बघा मेंबर, ते पिक्चर welcome picture आहे बघा, welcome, त्यात ते सांगत असतो बघा, मेरी एक टांग नकली काय, मैं हॉकी का बहुत बड़ा खिलाड़ी था, मेरी एक टांग नकली है, उदय भाई को गुस्सा आ गया, उन्होंने हॉकी स्टिक से तोड़ दी, पर उदय भाई दिल के बहुत अच्छे हैं. तसले कार्यकर्ते आहेत, त्यांची टांग तोडली तरी होते. संजय सर दिल के बहुत अच्छे है, मेरी एक टांग तोड़ दी लेकिन संजय सर दिल के बहुत अच्छे है. अनेक कार्यकर्ते मागच्या काळात तुम्हाला सोडून गेले, एकही कार्यकर्ता बापूंना सोडून गेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. मग ते अनेक कार्यकर्ते तुम्हाला सोडून का गेले याचं आत्मपरीक्षण तुम्ही केलं पाहिजे. लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी सीएम साहेबांनी देवेंद्रभाईंनी केली, ह्यांच्या पोटात दुखायला लागलं. हे काँग्रेसवाले कोर्टात गेलेत की लाडकी बहीण योजना थांबवा. अरे ती एकनाथ भाई देवेंद्र भाई एवढी तयारीची माणसं आहेत, तुम्ही कुठं गेला तरी ते थांबत नाही. आता मागच्या 2014 साली त्यांनी सांगितलं होतं की नवसंजीवनीचा त्या ठिकाणी नारळ फोडला आणि एका वर्षाच्या आत सासवडला पाणी आणतो. 2014ला सांगितलं होतं, मी काकांना शब्द दिलाय 3 वर्षाच्या आत 2014ला. 24 आलं, खोटच.
शंभू सृष्टीसाठी 16 एकर जागा देतो म्हणून सांगितलं 2016 साली. जागा बी नाही, शंभू सृष्टी पण नाही. मधी तर सांगितलं 1200 कोटी खिशातले घालून योजना करतो गुंजवणीची, परत त्याच्यावर तुम्ही बोलायला तयार नाही. गोरगरिबांचं गुंजवणीचं पाणी मागच्या 5 वर्षात जर कोणी थांबवलं असेल तर या मंडळींनी थांबवलं, यांनी तोंडाने सांगितलं, लक्षात ठेवा. आणि वेळ आली आता त्या गोष्टीकडे लक्ष द्यायची. एक गोष्ट तुम्हाला जाता जाता सांगतो, खरं तर मी ह्या सगळ्या गोष्टी एवढ्यासाठी सांगितल्या की बापूंनी काय केलं आणि कुणी काय केलं तुम्हाला सगळ्यांना त्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजेत. बापूंनी मागच्या काळात कशा पद्धतीने विकास केला, मंत्री नसताना आमदार नसताना सुद्धा बापूंनी एकनाथ शिंदे साहेबांची बापूंची मैत्री असल्यामुळं त्या ठिकाणी कशा पद्धतीने निधी आणला, देवेंद्रभाईंची बापूंची मैत्री असल्यामुळं कशा पद्धतीने त्या ठिकाणी निधी आला, आपली कामं कशी मार्गी लागली, हे सांगण्याचा खरं तर मी आपल्याला प्रयत्न केला. आणि या मंडळींनी ते अडवायचं काम कसं केलं हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलंय. एक गोष्ट सांगतो जाता जाता, ही इलेक्शन लोकांनी कशा पद्धतीने हातात घेतली, कारण फिरत असताना लक्षात येतं की इलेक्शन लोकांनी हातात घेतली. एक पैशावाला माणूस असतो आणि त्याला एक पोरगं असतं, फार लाडाचं असतं. ते बापाला सांगतं की मला असं वाद्य पाहिजे की जे कोणी वाजवलं नाही. त्याचा बाप जगभर फिरतो, किती पैसे द्यायला तयार होतो, पण तसं वाद्य सापडत नाही जे कोणी वाजवलं नाही. किती महागातलं वाद्य आणलं तरी ते पोरगं सांगतं, अहो बाबा हे तर ह्यांनी वाजवलंय, ते तर त्यांनी वाजवलंय. पोरगं जरा लाडाचंच असतं, ते ऐकत नाही. बापाला घरात गेलं की नुसतं वाद्य वाद्य वाद्य, बापाला खाऊन देत नाही, बसून देत नाही. बाप एक ठिकाणी बसलेला असतो, एक शेतकरी येतो, म्हणतो अहो तुम्ही का टेन्शनमध्ये आहे? तो म्हणतो तुला काय सांगू बाबा, त्या पोरांनी माझा असा असा घाम काढलाय, त्याला असं वाद्य पाहिजे की जे कोणी वाजवलंच नाही कधी. मग तो शेतकरी म्हणतो ठीक आहे ना, मी तुम्हाला ते वाद्य तयार करून देतो. तो म्हणतो तुम्ही दुसऱ्या दिवशी या, मी ते वाद्य तयार करून ठेवतो. तो पैशावाला माणूस म्हणतो असं वाद्य तू मला कसं काय तयार करून देणार, मी तुला किती बी पैसे देतो पण मला तू बनवून दे. ते वाद्य त्या ठिकाणी शेतकरी दुसऱ्या दिवशी बनवून ठेवतो. हा माणूस जातो, ते वाद्य घेतो. ते वाद्य असं असतं, एक मडकं असतं, त्या मडक्यामध्ये आगीमावळाच्या माश्या, आगीमावळ त्या मडक्यामध्ये टाकतो आणि त्या आगीमावळाच्या माश्या आत टाकल्यानंतर वरनं फडकं बांधतो आणि ते मडकं त्याला देतो आणि म्हणतोय वरनं वाजवलं की आत आवाज येतोय. ते वरनं वाजून बघतो, आज आत आगीमावळाच्या माश्या फिरत असतात ना, त्याचा आवाज येतो गोंग गोंग करत. ह्याला मला चांगलं वाजतंय.
ते जातो घरी घेऊन, पोराला देतो, येडच ती, ते वाजवतं, म्हणतं कसं काय, ह्याला लय ना भारी वाजतंय म्हणला. नुसतं हात टाकला की गोंग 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 गोंग, ह्याला म्हणला काय भारी वाजतंय, कुणी वाजवलंच नाही. 2-4 दिवस चांगला खेळ चाललेला असतो, पोरगं खुश, बाप खुश, ती पोराचे 2-4 मित्र येतात, मग त्यातलं काय हळूच वाजतंय, जोरात वाजलं पाहिजे, जरा नाचता आलं पाहिजे ना, नाचता आलं पाहिजे ना. तो त्या शेतकऱ्याला फोन लावतो, म्हणतो नाचता आलं पाहिजे, आवाज वाढला पाहिजे. तो म्हणतो सोपं आहे, नाचायचं आहेच ना, वरची गाठण सोडा, फडक्याची गाठण सोडा, नाचायचं बी काम होईल. आणि मग तो पोरगा ती गाठण सोडतो, बाप लेक संगच नाचायला लागत्यात, त्या मधमाशाच्या उठत्यात आणि एवढ्या जोर जोराने चावत्यात, तसं बाप लेक लुंगी डान्सच करायला लागतात. तसं तुम्ही ह्या पुरंदरच्या लोकांना फसवलंय ना मागच्या 5 वर्षात, आणि आता हे पुरंदरचं आगीमावळ उठलंय, आता तुम्हाला घरी बसवल्याशिवाय ते थांबणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला विजय बापूंच्या 2 नंबरच्या शिवसेनेच्या बाणासमोरचं बटन दाबून त्या ठिकाणी बापूंना आपल्याला मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचंय, ही कळकळीची विनंती आपल्याला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मंदार.